कोलंबीचा रस्सा बनवण्यासाठी इथे कोलंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याला आपण आता 1 चमचा मीठ टाकूया, हळद टाकूया 1 चमचा आणि 1 चमचा लाल तिखट टाकून त्याला मॅरिनेट करूया. नंतर आपण बनवताना तिखट जास्त टाकायचंच आहे, पण आता हे फक्त मॅरिनेटसाठी टाकायचं आहे. त्याच्याबरोबरच आपण इथे कोकम टाकूया, 5-6 पाकळ्या. कोकम हा अतिशय आवश्यक आहे मच्छीमध्ये, कारण जो मच्छी पचायला हलकी होते त्याच्यामुळे आणि जो उग्र वास असतो तोही निघून जातो त्यातने. तसंच आपल्याला हे आता अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे. कोलंबीच्या रस्स्यासाठी आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे तापत ठेवलेली आहे कढई, तेल टाकूया त्याच्यामध्ये, कांदा, त्यातच आपल्याला मी एक अख्खा लसूण घेतलेला आहे सोलून, तो टाकायचा आहे. जास्त करपवायचं नाही आहे, फक्त आपल्याला गुलाबी होईपर्यंतच शेकवायचं आहे, म्हणजे आपल्याला रस्स्याला मस्त कलर येईल अगदी. त्याच्यामध्ये हा एक अख्खा टोमॅटो घेतलेला आहे मोठ्या साईजचा आणि हे आल्याचे 4-5 तुकडे तेही टाकायचे. तर यातच आपल्याला हे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे तुकडे करून, ते टाकायचं आहे. नॉर्मली आपण फिशमध्ये ओलं खोबरंच वापरतो, तर तुमच्याकडे नसेल ओलं खोबरं तर मग सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. आता हे मिश्रण थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे मी मिक्सरमध्ये जी पेस्ट आपण टोमॅटो, कांदा, लसूण आणि आल्याची बनवली होती खोबरं, ती माझी झालेली आहे करून. आता इथे मी परत तेच भांडं तापत ठेवलेलं आहे, तेल टाकायचं आहे त्याच्यात. हे तुम्ही खोबरेल तेलातसुद्धा बनवू शकता, पण आमच्याकडे खोबरेल तेल सहसा बनवलेलं जास्त आवडत नाही, म्हणून मी हे शेंगदाण्याच्या तेलातच बनवते. त्याच्यात आपण फोडणीला हिंग टाकायचं आहे, हिंग आणि ह्या लसणीच्या 5-6 पाकळ्या मी सालीसकट चेचलेल्या आहेत, त्या सोललेल्या नाही आहे, अशा सालीसकट, त्याच्यामुळे एक छान वास येतो आपल्या ग्रेव्हीला. हे माझ्या आईचं सिक्रेट आहे, ती नेहमी फोडणीमध्ये सालीसकट लसूण टाकायची. लसूण चांगला तांबूस झालेला आहे. आता आपण हे ग्रेव्ही याच्यात टाकायची. आता आपण हळद आणि मीठ आपण कोलंबीला लावून ठेवलं होतं, तरीसुद्धा आता थोडंसं आपल्याला इथे हळद टाकायची आहे थोडी, आणि मसाला आपण एकच चमचा लावला होता, त्यामुळे आता इथे मी 2 चमचे हा मसाला टाकते. हा 1 चमचा फिश करी मसाला आहे, तो नसेल तर तुम्ही कोणताही गरम मसाला टाकू शकता. हे धणे जिरे पावडर आहे 2 चमचे. चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतवायचं आहे. चांगलं बाजूने तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही कोलंबी जी मॅरिनेट केलेली ती त्याच्यात टाकायची आहे. आता तुम्हाला जितका रस्सा बनवायचा आहे तेवढं त्यात पाणी टाकायचं आहे. आधी ह्या मिक्सरमध्ये जे आहे ग्रेव्ही अडकलेली ती मी घेते आणि परत त्याच्यात थोडं मीठ टाकून आपण आधी मॅरिनेट च्या वेळेस लावलंच होतं त्याला मीठ, तर थोडं टाकून आपण हे अगदी मीडियम गॅस करून हे शिजत ठेवायचं आहे. कोलंबी शिजायला वेळ लागतो इतर मच्छीपेक्षा, त्यामुळे जवळजवळ 15 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर असंच हे झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे शिजत.
हे झाकण मी याच्यावर ठेवते आणि वर पाणी ठेवून शिजत ठेवायचं आहे. हे बघा, 15 मिनटं मी मीडियम गॅसवर शिजायला ठेवली होती कोलंबीचा रस्सा. अगदी हे झाकणाचं पाणीसुद्धा पूर्ण सुकून गेलेलं आहे आणि छान अगदी रस्स्यामध्ये बघा कोलंबी मस्त मिळून आलेली आहे. अगदी छान तरी आलेली आहे आणि कलर पण इतका छान आलेला आहे बघा तुम्ही. अगदी सोपी रेसिपी आहे त्याची ग्रेव्हीची. अशा प्रकारे ग्रेव्ही बनवून बघा तुम्ही आणि मला कळवा तुमची ग्रेव्ही कशी झाली ती. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.